आता बघा डॉक्टर साहेब, आता समजा हीच गाय असं फॉर एक्झाम्पल पकडून चाला, हीच गाय जेव्हा आपल्या गोट्यात वन टाइमला जेव्हा किटली भरून म्हणजे जी बकेट क्रॉस करून दूध देते ना, तो आनंद गगनात मावत नाही, ते पैशात मोजता येत नाही कधी नाही.
ते पैशात मोजता येत नाही. हो हो.
आज मला सांगा, माणूस भुकेलेला आहे, लय भुकायला लागला, त्याला एक वडापाव दिला तर ते समाधान करोडाच आहे होती, म्हणजे त्याची पैशात व्हॅल्यू नाही. मला सांगायचं तात्पर्य काय आहे, जेव्हा माणूस एखाद्या घरी जाऊन एखाद्या तीस लिटर एका टायमाला दूध बघतो ना, जेव्हा त्याचा आनंद गगनात नाही. कॉम्पिटिशनला एक लाख रुपये भेटतात, कॉम्पिटिशनला कोल्हारचं कॉम्पिटिशन होतं, बँगलोरचं काय लाख, दोन लाख, अडीच लाख बक्षीस होतं. काय काय बुलेट होती, सोळा सोळा लाख रुपयाची त्यांनी काय आणले पंजाबमधनं, काही ना साडेआठ लाख, काही दहा लाख, पाच लाख, चार लाखाच्यातलं काही बी नाही बघायला. सोळा सहा लाख रुपयाचे गाय आणून बीट केलं नाही त्यांनी. त्या गाय आणून सुद्धा त्यांना ते समाधान नाही भेटलं की तेवढं दूध नाही निघलं.
हो हो हो.
आज आपल्या घरनं मी तेवढ्या पैशाला कमी पैशाला गाय दिली, मग त्यांच्या बेसिक रेंजला गाय देऊन जर ते शेतकऱ्याला वाटणार ना, काही वाटणार ना. राव आज माझ्या घरी साठ लिटर दूध आहे म्हणजे आज मी should be प्राऊडच वाटतं ना माणसाला, प्राऊड फील वाटतो.
हो हो हो.
आज आपल्या घरी साठ लिटर दुधाची गाय आहे, माणसाला प्राऊड फील वाटतो, तोच असतो विषय, ह्याची पैशाची किंमत नाही. आणि मी सरळ स्पष्ट सांगितलंय, ज्यांना आता जी कमेंट करणे असतील कमेंटवाल्यांना मी सांगायचे की दुधात जर पैशाची किंमत करणार असली तर ही गाय दूधवाल्यांसाठी दिलेली नाही, स्पष्ट आणि क्लिअर. ज्याला दूध धंदा करून प्रगती करायची त्यांना ह्या गाय आहेत, ज्यांना ब्रीडवर काम करायचे, ज्यांना भविष्यात काम करायचे त्यांना ही गाय. त्यामुळे दुधासाठी ज्या ह्याला कमेंट करू नका, पैशाची कमेंट करू नका. ज्याला ज्याच्या घरी पन्नास लिटरवाली गाय आहे ना त्यालाच माहीत असते की पन्नासची व्हॅल्यू काय,
अहो पन्नास लिटरवाली गाय सांभाळायला पण दानत लागते.
सांगतो. आणि साठ लिटरवाली ज्याच्याकडे गाय आहे ना त्यालाच त्याची किंमत माहीत असते की साठ लिटरची व्हॅल्यू काय. काय डॉक्टर साहेब, उद्या वीस पंचवीस लिटरवाला म्हणणार साडेतीन लाख रुपयाची गाय, त्यानं साडेतीन वर्ष घालवली तरी काही तयार होत नाही.
हो हो.
चल ना सांगतो, साडेतीन नाही चार वर्ष घालवली तरी. सा
आणि मला वाटतं की ह्या किमतीत ह्या दुधाचे दर म्हणजे मी म्हणतो अगदी साठ मधनं पण पाच कमी धरा, पंचावन्नच धरा, नाही नाही मी म्हणतो पंचावन्न धरा, पण ह्या किमतीत अजून पण मला वाटत नाही की महाराष्ट्रात कोण आहे की ह्या किमतीत ही अशी गाय देणार.
हां सत्तावन्न दिले, पंचावन्न का धरा. हां मी काय सांगतोय, आजपर्यंत आपलं रेकॉर्ड आहे महाराष्ट्रातनं आपला रेट ब्रेक केला नाही आणि क्वालिटी कुणीच ब्रेक केली नाही आजपर्यंत. ना रेटला चेस केलं ना क्वालिटीला चेस केलं. आज त्याच लेवलला आपण चाललोय. काय पैसे कमावले गेले
तुम्हालाच माहिती.
पै अख्ख्या जगाला माहिती आहे मी कितीला काही घेतली, तुम्हाला ना अख्ख्या बेंगलोरला माहिती आहे, सगळ्यांना ओपन माहिती आहे. काही खरेदी तीन लाख पंचवीस हजार रुपयाची आजची खरेदी घ्यायची, खर्च अर्थ गायचा मोठा व्यापार आहे, त्या माणसाला दोन चार हजार मी दिल्यात गाय आणायला. गाय गाडीत बसून टेम्पो घेऊन गेलो मोठा, म्हणजे गाई एका ठिकाणी नाही, गाई किती रुपयाला आणली काय नाही त्याला म्हणलं मी तर पैसे बी नव्हतं मागितलं बाबा, नाही का. म्हणलं एवढ्या एवढ्याला गाई घेतली, तुम्हाला काय द्यायची ती द्या, आणि हे विषय क्लिअर. ती पण म्हटली की विकास चल एवढे पैसे क्लिअर. पैशात कुठे किंमत आहे डॉक्टर साहेब, पैशाची व्हॅल्यू असं मला विकायचीच नाही, मग पैशात किंमत काय करायची, मला विकायचीच नाही. आयडियल पीस भेटत नाही, विकायचं नाही म्हणलं त्याची व्हॅल्यू वाढते. मला सांगणं तात्पर्य असं आहे की या गाई जी आहे आपण जी विकली गाय आज आज आपण थंबनेल टाकीन एवढे मोठे जी गाय माणसं कमेंट करणार, एवढे माग उद्या डॉक्टरांना म्हणणार एवढे माग असते का, संचितला म्हणणार. फक्त सांगायचं त्यांना सांगायचा उद्देश माझा आहे की दादा ब्रीडचे पैसे वेगळे असतात. जेव्हा तुमच्या घरी जाऊ पन्नास पंचावन्न लिटरचे दूध असेल ना तेव्हा मला वैयक्तिक फोन करा, मी न्यायला आलोच म्हणून समजा.
त्या लेवलचे गाय तयार करा किती दिवस लागतील तुम्हाला माहिती आहे.
आणि मेन म्हणजे नुसतं पन्नास पंचावन्न लिटर देऊन नाही, त्यांनी जास्त काळ दिला पाहिजे.
आमच्या मित्राची गाय, आमच्या मित्राची गाय बावन्न लिटर दूधवाली गाय आमच्याच मित्रानं जे आम्हाला गाय पुरवतात त्यांनी साडेपाच लाख रुपयाला घेऊन गेलेत महाराष्ट्रातनं. महाराष्ट्रातनं गाय कोल्हारला चॅम्पियनशिपला नेली, त्या गायांचा त्यांना परफॉर्मन्स आला नाही, ती गायला टाकणारी गाय मला भेटली. मी काय किंमत केली त्याची? व्यवहारानं बघायला गेलं तर तिची काय व्हॅल्यू आहे? आपल्या इथनं माणसांनी पाच आणि सहा सहा लाख रुपयाला काय नेलं, त्यांना दूध निघलं नाही तेवढं गायांना. म्हणजे आज माझ्याकडे भेटली चुकून, ती बी देतच नव्हता. माझं नाव चांगलं, माझं सगळ्यांचं वागणं चांगलं आहे माझ्या, म्हणजे नाही का बोललं चांगलं, ते म्हणजे विकास भाई आता अच्छा अच्छा बोंडा.
म्हणजे थोडक्यात त्यांना असं म्हणायचं की विकास घेतो पण मापात आणि देतो पण मापात, हातभर ठेवत नाही.
हम्म शंभर टक्के सगळी युट्यूब बघत नाहीत होय. तुम्ही युट्यूब बघता मग बाकीचे बी युट्यूब बघतात की बँगलोरवाले का बघत नाहीत का? त्यांना माहित नाही काय किती रुपयाला घेतात किती रुपयाला विकतात ती. साहजिक आहे. आज कोल्हापूरहून डॉक्टर साहेब आलेत म्हणजे युट्यूब बघून आलेत, पण च- माझा काय चॅनल हायड आहे का बँगलोरवाल्यांना? आणि त्यांना माहिती हारला काही एक साठला काही नाही एक सत्तरला विकतंय. ते म्हणणं नाही, घेतो बी हिशोबानं देतो बी हिशोबानं. आणि जे बाकीचे विकतात ते तुम्हाला माहितीच आहे काय चाललंय आणि काय नाही ती. तो काही हिशोब सांगायची गरज नाही आपल्याला कोण कसं. आणि असली क्वालिटीची काही दाखवावी कोणी बी. एकशे बडकर एक सरस आहे, एकशे बडकर एक सरस आहे.
तेवढं आहे.
आजी पंचवीस ते तीस लिटरची क्वालिटी आहे, पंचवीस ते तीस लिटरची गाई एक लाख चाळीस हजारच्या पुढे विकली नाही मी. एक लाख पंचवीस हजार ते एक लाख चाळीस हजारच्या पुढे अजून काय देऊ मी, अजून काय देणार आहे? याच्यापेक्षा मला बी कमी नाही भेटत नाही. मुळात गाय बँगलोर म्हणून बँगलोरची आहे, प्रत्येक फोटो व्हिडिओ डिटेल्स आहेत. लोकलची गाय कधी मिक्स नाही केली, त्यामुळे गायांचा परफॉर्मन्स चांगला आहे, दूध देतात काय
लोकलचे काय मिक्स करा, काय प्रॉब्लेम
मिक्स नाही. काय होतं, नाव बदनाम होतं लोकलची. काय मला सांगा डॉक्टर साहेब, आज तुम्ही आलाय की आपला विषय काय आहे, प्रोडक्टिव्ह लाईफ, गायाचा पी एल रेशो चांगला पाहिजे. आता समजा ही जर समजा दहा हजार लिटर दुधाची गाय आहे, बरोबर, जर दहा हजार लिटर काय तुमची महिन्यात दोन महिन्यात गाय देत नाही ती, असं समजा पन्नास लिटर चालली तर गुणिले दोनशे ऐंशी दिवस, मग ते येणार रेट त्याचा. तर ती जी प्रोडक्टिव्ह लाईफ आहे ही बँगलोरच्या गायांना जास्त आहे, म्हणजे ब्रीडवाल्या गायांना जास्त आहे. असं स्पेसिफिकली बँगलोर म्हणू शकत नाही. जे ब्रीडवाली गाय आहे तिला प्रोडक्टिव्ह लाईफ जास्त आहे. तीन हजार लिटर दूध देण्यापेक्षा सहा हजार लिटरची गाय परवडणार ना वीस हजार टाकून. अशी आत्ता मार्केटमध्ये आपली गाय काय स्वस्त आहे, फुकट आहे, दहा वीस हजाराचा फरक आहे.
नाही. सरासरीमध्ये आपण जर्सी विकलेली ती पण आता बत्तीस चालू आहे.
हम्म.
फोन आला होता मला.
बत्तीस वाला आहे का? किती रुपये विकली गाय आपण ती?
त्यानंतर नाही एवढं नाही लक्षात माझ्या.
जर्सी म्हणजे सव्वा लाखाच्या आसपास विकली असणार, मी काय जास्त पैसे नाही घेत.
मोठी जर्सी होती, आत्ताची नाही, त्याच्या आधीची.
एक लाख चाळीस हजार रुपये.
बत्तीसच्या आसपास चालू होती.
आता मला सांगा, जर्सी गाय बत्तीस लिटर दूध देते, आज पंजाबचा रेकॉर्ड आहे पंचेचाळीस लिटर, जरा मी दिली गाय बत्तीस लिटरची, अजून मी काय देऊ काय माणसाला?
आणि हे काय तुमच्याशी बोलणं नाही, त्यांनी डायरेक्ट म्हणजे माझ्याशी कॉन्टॅक्ट केलेलं होतं.
आता काही गोष्टी तर काय काय नाही, एका गायने सत्तावन्न लिटर दूध केलं ह्यालाच माहित होतं, मला बी सांगितलं त्यांनी शेतकऱ्यांनी की नाही म्हणली, त्याला विचारतो फॉलोअपमध्ये होता की दूध किती चाललंय. माझ्यापेक्षा जास्त ह्याला काय ह्योच फॉलोअपमध्ये असतो माणसांच्या की दूध किती देते, परफॉर्मन्स कसा आहे. पण माणसांना रिझल्ट शंभर टक्के.
बरोबर आहे.
आज माणसं गाय आज गाय विकतोय जात्यात म्हणजे त्यांना रिझल्ट आहे ना तसा.
मी ह्यांच्या तोंडावर पण सांगतो की जर मी ह्याचे चांगले व्हिडिओ टाकतो तर ह्यांच्याकडनं चूक झाली ना तर त्याही पहिले व्हिडिओ मीच टाकणार.
पण चूक होऊन त्याला निस्तारत नाही ना.
साहजिकच आहे. नाही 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 नाही
आजपर्यंत त्याला मौका भेटलाय का? हा तुम्ही काय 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 होतं काय काय महिनाभर काय धुणार नाही, व्यवस्थित सांभाळणार, सगळ्यांना मी नाही ॲडजस्ट करू शकत डॉक्टर साहेब. काय होणार की हा गॅरंटी आहे, गॅरंटी आहे, गॅरंटी आहे, गॅरंटीच्या भरोसा तुम्ही न्यायला गेला खायला पाणी व्यवस्थित घालणार नाही, मला म्हणणार त्या बदलून की होणार आहे का?
तुम्ही नेले तरी येणार का कोल्हापूरकडे?
त्याला काय तेव्हा
एक सांगायचं झालं की गाया समजा आता डॉक्टर साहेबांना गाय दिली मी आणि डॉक्टर साहेबांनी व्यवस्थित नाही सांभाळली, मला बदलून द्या म्हणलं तर मला शक्य आहे का? मी पहिलं चेक तर करणार बाबा गाय दूध देते का नाही, त्या गोष्टी आहेत त्या.
हो, हिथं आणून तिचं दार निघते का?
बँकेत लोन देताना बी दहा वेळा डॉक्युमेंट घेतले जाते ते राव. असंच दोन दोन अडीच अडीच लाख रुपयाचे गाय नाही होत. म्हणजे मला काय सांगायचे, जेवढं मला शक्य होईल तेवढं मी शंभर टक्के सहकार्य करतोयच, व्यापारी म्हणून बी आणि एक दोस्त म्हणून बी. आता पुढचं नशीब प्रत्येकाचं प्रत्येकापाशी आहे.
आपलं नाव
नमस्कार, सुहास पाटील सावळ, कोल्हापूर, सावर्डे तुम्हाला.
आणि आणि आपण पेशाने डॉक्टर.
हो, पशुवैद्यकीय.
किती वर्ष झालं आपण प्रॅक्टिस करताय?
सर्वसाधारण बावीस वर्ष झाली.
बरं, बावीस वर्षात ह्या साईजचं जनावर आपण किती बघितली?
ह्या साईजची जनावर म्हणजे आत्ता आमच्याकडे चालू झाले हे ब्रीडवर काम.
नाही नाही, ब्रीड ब्रीड द्या सोडून, ब्रीड हा विषय सोडा, साईजचं
त्याच्या आधी हा ह्या साईजचे जनावर एक तीन चार बघितली.
म्हणजे बावीस वर्षाच्या करिअरमध्ये ही त्यातली तिसरी चौथी.
हो हो हो, अलीकडेच आमच्याकडे आता गायींवर फोकस करणारे जरा कार्यकर्ते वाढलेत ना.
आणि डॉक्टर आता तुम्ही तर समोर आहे, तुम्हाला सगळं माहिती आहे की जनावर कसं पाळावं, काय करावं, ह्याचं आमच्यापेक्षा जास्त नॉलेज तुम्हाला आहे.
नाही नाही, असं नाही, सगळं नाही. ह्या व्यवसायात मरेपर्यंत शिकण्यासारखं आहे विकास भाऊ.
बरोबर आहे.
हा, ह्यात परिपूर्ण असा कोण
नाही.
नसतो नसतो.
नाही. काही गोष्टी अशा आहेत की ज्या आम्हाला पण माहित नाही, त्या तुम्हाला माहित आहे.
बरोबर आहे. आता सांगायचं तात्पर्य डॉक्टर साहेब असं आहे की ह्या लेवलची, ह्या ब्रीड कॅरेक्टर, ह्या बॉडी स्ट्रक्चरची गाय आजपर्यंत तुमच्या बघण्यात किती आल्या?
दोन ते तीन.
बरं, आता हिची जर पैशात किंमत करायची म्हणली तर तुम्हाला काय वाटतं? आज तुमच्या पुढं सगळं व्यवहार आहे.
पैशात किंमत म्हटला तर कमीत कमी चारच्या चार साडेचार लाखाच्या रेंजने खेळणार आहे.
आज आहे ना,
आणि मेन म्हणजे एवढे पैसे आपण सांगता, आता तुम्ही तर डॉक्टर आहे, शेतकऱ्याचा थोडंफार समजू शकतो, भावनिक होतात किंवा मोठेपणा, पण असं काय की जनावरात की चार साडेचार लाख कशाचे नक्की
हं. हो, ते हे बघा, ती क्वालिटी आहे, त्यापासून निघणार प्रोडक्शन आहे. रोज नाही नाही म्हटलं तर एक जाणकार व्यक्ती याच्याकडून रोजचं सत्तर बहात्तर लिटर दूध पिळू शकतोय.
एवढं?
हो हो हो, पिळणारच ती.
अहो ह्या लेवलची गाय आज सांगतो, आज महाराष्ट्राची चॅम्पियन आहे, कोणी बी काय म्हणून दे. आज ह्या गायला लावणारी चेस मी गाय अजून दहा दिवस ठेवतो, कोणी पण सांगा विकास तुझ्या गाय लावणारी गाय माझ्याकडे आहे, बस मी त्या पैशाला की साडेतीन लाख रुपयाला गाय घेणार. आज मी साडेतीन लाख रुपयाला विकली म्हणते, मी साडेतीन लाख रुपये घेणार, कोणाची बी असू दे घेणार, पण ते त्या लेवलची गाय पाहिजे.
म्हणजे शेतकऱ्याकडनं साडेतीन लाखाला घेणार जर तशी गाय असेल तर,
आज त्या लेवलची गाय भेटणं मुश्किल आहे. माझं नशीब आहे, माझं खरंच लय मोठं पुण्य आहे की आपल्या जा दावणीला जनावर आहे, ही पाय लागले त्याचं लय मोठं नशीब आहे. कारण की बँगलोरमध्ये नाव माझं चांगलं आहे, त्या नावाला अनुसरून गाय भेटली, पैशाला नाही. पैशाची व्हॅल्यू नाही गायची, नाव चांगलं आहे म्हणून गाय भेटली आहे. तिथे कितीतरी माणसं होती की मला तिथं म्हणली वीस हजार नफा देतो विकास, तीस हजार नफा देतो गाय दे. नाही म्हणलं इथं आणून मी गाय विकीन, माझ्या शंभर रुपये विकीन, पण गाय इथं जाणार,
म्हणजे गाय हे महाराष्ट्रातच आणणार.
गाय महाराष्ट्रात जाणार, महाराष्ट्रात येणार. कारण काय आहे, आपल्याला महाराष्ट्रात सण वाढवायचे. आज मला माहिती आहे जर गाय न जर तिथं गाय तर एक नंबर ते माझ्याकडे तर रिस्पॉन्सफुल आहे. गाय जर आजार बिजार नाही पडली, पुढं जर व्यवस्थित केलं ना तर जाईल तिथं कॉम्पिटिशन मारे ताकद आहे गाय.
नाही तेवढं आहे.
हे नक्कीच आहे.
जाईल तिथं.
आणि मेन म्हणजे जनावर पण एकदम निवांत फ्रेश आहे, असं वाटत नाही की जे एवढा ट्रेसमध्ये एवढा प्रवास केलाय.
हो हो, ट्रेसमध्ये आहे असं वाटत नाही.
या डॉक्टर साहेब आता बाबा हाईट बॉडी बघा, आणि जी जी स्किन आहे ना, स्किनच भेटणार नाही गायला, एवढी जबरदस्त स्किन आहे, एवढं ब्रीड आहे ना.
हो हो.
आज मला सांगा, आज आपण तुम्ही आम्ही व्यापारी म्हणून मी चार लाख म्हणेन, पाच लाख म्हणेन, काय म्हणेन, मी एक शब्द किंमत बोलली नाही.
कोणासारखा आहे का?
जग जाहीर आहे सगळ्यांना काही किती घेतले, किती रुपये घेतली माहिती आहे.
माझ्या खिडक्या येऊ दे का? सगळ्या खिडक्या मी येऊ दे, मला दावणीत बदलायला लागते.
त्या माणसाला मी सांगितलं मंडईची किंमत फक्त करू नका, तुम्हाला काय द्यायचे तेवढे पैसे द्या आणि गाय घेऊन जा. नाही का, म्हणजे ती पण आपल्या जवळच्या गोट्यात, फक्त काय द्यायचे ती द्या आणि फक्त घेऊन जा म्हणून.
आता तुम्ही मित्रालाच दिली म्हणून, नाहीतर मग आमच्यापैकी कोणतरी घेणारच होतं.
हां,
आता ते पर्यायच नाही आहे त्याला.
<laughs>
म्हणजे भेटूच शकत नाही.
असं स्ट्रक्चर भेटणं एवढं सोपं नाही आहे.
मी द्यायला तयार आहे पैसे, पण ह्या लेवलचे काही कोणी बी द्यावे मला, मी लगेच घेतोय.
बरं डॉक्टर, आता सध्या आपण जनावर बघतो किंवा काय करतो, तर एक आता हे तर व्यापारी आहेत, ह्यांची नजर बसले किंवा नजर मेले, ह्यांना बऱ्याचशा गोष्टी आपल्याला दिसत नाहीत, ते त्यांना ओळखून निघतात.
दिसतात, हो हो हो.
पण एक आपण शेतकऱ्यासाठी की तुम्ही डॉक्टर की काय बघून गाई सिलेक्ट करावी की बाबा ही गाय तुम्ही आता सांगितलं की सत्तर देऊ शकते किंवा साठ प्लस देऊ शकते, तर काय बघितले याच्यात असं की ही एवढं देऊ शकते?
आता हिचं स्ट्रक्चर बघितलं पाहिजे, सगळ्यात महत्वाचा विषय. ठेवण जी आहे कासेची रचना,
बुलेटचा वारसा आहे त्याचा.
ही रचना आहे, दुधाच्या शिरा आहेत. जे सर्वसाधारण दुधा जनावरांसाठी निकष लावला जातो तो शेतकऱ्यांना बघा,
म्हणजे आणि म्हणजे कास झाले, पाय झाले, अजून काय बघण्यासारख्या गोष्टी?
ते त्या जातीचं वैशिष्ट्यच आहे किरकोळ.
कासवर म्हणजे सब सबवेन
सव्वेन तर आहे त्याच थोडा अंगठ्यापेक्षा मोठ्या सव्वेन आहे त्या, तो त्या विषय नंतरचाच आहे.
नाही, अजून कास लावणार ती,
हो का, तुम्हाला सांगतो आता.
विषय अजून मागास आहे म्हणल्यानंतर.
नाही, कास लावताना पण ती जी आपण जी इम्पोर्टेडचा वरसा असतो ना असा ऑर्डर, ते घट्ट काय होतंय, खाली दोन इथंच अंतर पडतंय ऑलमोस्ट एवढं गुडघ्यापासून वर, एवढ्या मोठ्या एवढ्या साठ साठ लिटरच्या पुढे दूध काढायचं कास इथपर्यंत आले असतील, लांबलेले असते ते.
हा हा.
अशा ब्रीडचे मी काय सांगतोय, पैसे काय दिला ते समजून घ्या तुम्ही. याचा बांधा बघा, याची केवढी मोठी गाय आहे, याचा बांधा बघा, याची उभं राहायची पद्धत बघा, ही ही स्टेज पाहिजे अशी, याची पायाची ठेवून बघा, त्याचा ऑर्डर किती वर आहे, एवढं काढणारी गाय दूध. आज त्याच्या घरी सत्तावन्न काढले, आपण सत्तावन्नच पकडू चला, किंवा छोटं मोठं साठ लिटर, साठ लिटर गायचं म्हणजे दोन टाइममध्ये तीस लिटर एका टाइममध्ये काढणारी गाय, त्याचा ऑर्डर बघा किती आहे, एकदम कॉम्पॅक्ट.
एकदम कॉम्पॅक्ट.
ही असतं ब्रीड. तिची स्किन बघा, हात ठेवला तर हात घसरून शेण चिटकत नाही गेला, शेण सुद्धा चिटकत नाही एवढी ती स्किन शाईन आहे. ही काय धुवून शाईन आलेली नाही, ही नॅचरल शाईन आहे. म्हणजे काय होतं, जी ब्रीड कॅरेक्टर खाली येऊन शिफ्टचा गोंडा बिंडा म्हणजे काय सगळ्या प्रकारे फॉस्फरस लेवल, गायचं हाड, गायचं तोंड, कान बिन ज्या लेवलला पाहिजे ती फिट्ट आहे गायचं सगळं बसतंय. म्हणजे माझ्या नजरेनुसार जी काय पाहिजे ती ह्यात सगळं शंभर टक्के आहे, म्हणून या गायची व्हॅल्यू आहे.
व्हॅल्यू पैशाची नाही, व्हॅल्यू ब्रीडची आहे. आता दहा लाख रुपयाची जर समजा आता आपण बोकड घेतलंय तर ते थोडीच ना आपण त्याचं मटण करून खाणार आहे.
नाही, ते मटणासाठी थोडी,
मग ते कशासाठी आहे मग?
ते त्याच्या ब्रीडचं त्याच्या पुढे जनरेशन घेण्यासाठी.
मग हाच विषय असतो तो, लक्षात आलं का? आता डॉक्टरच सांगताल तुम्हाला सगळ्या गोष्टी बाकीच्या.
डॉक्टर काय बोलाल आणखीन ह्या गायीविषयी किंवा इथल्या सगळ्या गायींविषयी काय वाटलं?
ज्यांना क्वालिटीवर काम करायचं आहे, क्वालिटी वर्क किंवा आपल्या गोठ्यात एक क्वालिटीचं जनावर असावं हौसेसाठी किंवा आपल्याकडे एक दर्जा गोठ्याचा राखून ठेवण्यासाठी, अशा पद्धतींच्या गायींची
निवड पाहिजे.
निवड पाहिजे.
म्हणजे थोडक्यात सांगायचा उद्देश काय आहे की दहा जिथं गाय घ्यायचे तिथं पाच घेतले तर चालतील, पण चांगले.
दोन दोन पण चालतील.
ते दोन तर नाही
नाही नाही
नाही, साहजिकच आता दहा गायचं
आपलं.
हा नाही, ज्यांना
वीस लिटरच्या हिशोबानं जर दहा गाय तेवढं निघणार असेल दोनशे आणि ही दोघांनी शंभर काढलं.
ज्यांना अशा दोन गायी करायच्या आहेत त्याच्या नक्कीच सॉर्टेडनं पुढं एक दोन वर्षात आरामात एक सहा गायी होणार.
पण डॉक्टर एक साधा एक्सपिरियन्स, आता मी पण काम करतो ब्रिडिंगवर थोडंफार, मलाही त्यातली माहिती आहे. पण एवढी गाय तयार करायसाठी ना फक्त म्हणजे असं शॉर्टेड भरून ब्रीड भरून नाही, शेतकऱ्याने तेवढी काळजी घ्यावी लागते आणि त्याच्याकडे जी गाय आहे तिची पण तेवढी कुवत पाहिजे की आपण एवढं मोठं पिल्लू जन्माला घालू शकू.
हं. घेणं गरजेचं आहे. नाही नाही, हा विषयच आहे. नाही नाही नाही, सॉर्टेड भरवाव म्हणजे हा एक संकल्पना आहे म्हणून भरवण्यात काय पॉइंट नाही. खरोखर ज्या माणसाला त्यात काहीतरी करायचं आहे, त्याच्यावर वेळ
हम्म
द्यायचं आहे.
हा खर्च करायचा आहे, त्या माणसानंच ते सॉर्टेडचा, नाहीतर जग चाललंय सॉर्टेड सॉर्टेड म्हणून त्यात करण्यात काय पॉइंट नाही आहे.
अहो आता बऱ्याच लोकांना ना सॉर्टेडच्या नावाखाली त्यांना सॉर्टेड म्हणजे काय हे माहीत नाही, ते फक्त म्हणतात कालवड होणार सिमेंट दे, एवढंच.
ते काय उपयोग नाही ना ते. मग काय हा- असा आंडू पांडून ते भरवले जातेच की, त्याचा काही विषय नाही हो.
आणि आत-, आता तर लय भारी, आता तर लय भारी म्हणजे आता नॉर्मली आपल्याकडे ॲव्हरेज काढला ना तर तीन हजार लिटर मॅक्सिमम, तीन ते चार हजार म्हणजे चांगलं काढलं दूध.
हो हो,
अशी लोकं येतात आणि आम्हाला बारा हजारवाला वळू पाहिजे. अरे त्या वळूचे पाय काय आहेत, हात काय आहेत, त्याचं कास कसं आहे, त्याचं काय काय, ह्याची काही घेणदेण नाही. डॉक्टर तिकडे काही सांगू नका आम्हाला एबीएसचा भरा त्याचा भरा
प्रॉपर नाही, प्रॉपर कसं आहे, उद्योग गाय घेऊन दूध कोण पण काढेल,
बरोबर.
पण गाय तयार करून किंवा त्याची पूर्णपणे जाणकारी आपल्याला माहीत करून घेऊन हा व्यवसाय करणं एवढं सोपं नाही.
नाही.
आता
इन्स्टंटमध्ये ह्याच्यात शॉर्ट वे जर म्हणत असाल तर तुम्ही नक्कीच अडचणीत येणार.
घ्या ना शंभर टक्के.
आणि मी तर सगळ्यांना तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, युट्यूबवर जे दाखवलं जातं दहा गाया तीनशे लिटर दोनशे लिटर इंटू, ते इंटू मध्ये शेवट फक्त कर्जच भरत राहतात, गोटा मोकळा
चुकीचं आहे ते, हे गणित चुकीचं आहे हे. कारण आता बऱ्याच बऱ्याच दूध संघांनी वासरू संगोपन योजना चालू केली. विकास भाऊ, तुमच्याकडे असेल नसेल मला काही माहित नाही, पण विषय कसा आहे, पण अशा क्वालिटीचे पैदास अजून झाली
बरोबर. नाही आमच्याकडे तर अजून काही नाही.
नाही.
जरी गायी तयार झाल्या केल्या लोकांनी शेतकऱ्यांनी, पण अशा ब्रीडवर किंवा दुधाळ जनावर चांगल्या पद्धतीची अशी म्हणावी तशी तयार झाली नाही.
हम्म. नाही पर आता एक एक गायचा हा विषय झाला, ह्याला काय थोडा आज बी नाही, आजच्या तर कंडिशन नाही, जाऊ दे. पण बाकीच्या गायांची तुम्हाला क्वालिटी कशी वाटते आमच्याकडच्या?
First class.
आणि तुम्हाला रेट कसं काय वाटतं गायांचं?
अगदी उत्तम आहे,
म्हणजे तुम्हाला असं जास्त वाटतंय, कमी वाटतंय का आपलं ओके ओके वाटतंय?
आहे आहे उत्तम आहे, अगदी अनुसरून आहे त्या
म्हणजे व्यवस्थित आहे.
शेतकऱ्याला परवडण्यासारखं आहे का व्यापाऱ्याला परवडण्यासारखं आहे?
मालाच्या मानाने, एक शेतकऱ्याला परवडण्यासारखं आहे.
म्हणजे थोडक्यात आपल्याला काय सांगायचं, आपण काय झालंय,
हे कसं आहे आता विकास भाऊ, तुम्ही आता मला माहित नाही तसं डिटेल, तुमच्या म्हणजे तुम्ही मित्रांना देताय, त्यांच्या गोठ्याहून कसं शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतंय का, हे कसं आहे, तुमचे काय लेन आहे ते आपल्याला माहित नाही.
हां हम्म, हम्म, हम्म. बरोबर
आम्ही डायरेक्ट आता तुमचा व्हिडिओ बघून आलेलो आहे.
नाही का? हम्म.
डायरेक्ट तुम्ही शेतकऱ्यांशी संवाद साधताय आणि त्यांच्याशी बाबा तुम्ही टायअप होण्याचा प्रयत्न करताय.
आता ही काही शेतकरीच आहेत आमचे. शंभर टक्के, शंभर टक्के.
हा हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणून आम्ही इथपर्यंत आलेलो आहे.
बरोबर आहे.
कारण समजा बॅड बॅड लक प्रवासांत किंवा इतर काही कारणास्तव एखाद्या गाईचं काहीतरी कमी जास्त झालं तर तुम्ही त्या शेतकऱ्याला हात देणार हात देणार हे तुमचं आश्वासन आहे, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी.
आता यात यात काय झालं, यात मी हम्म. हम्म. सपोर्ट करतो ना, शंभर टक्के, शंभर टक्के. आता इकडे या. संचितला तीन गाय दिल्यात मित्र आमचा, बरोबर.
हा,
त्याला विचार गायांची क्वालिटी काय आहे ती.
गायांची क्वालिटीत तर विषयच नाही.
माईक दे त्याला.
गायांचा क्वालिटीचा तर विषयच घ्यायचा नाही, ब्रीडचा पण विषय घ्यायचा नाही. पण जी गाय पाहिजे ना प्रॉपर, म्हणजे मला तर जी पाहिजे ना ब्रीड, आणि आपण म्हणतो ना बाप म्हणतो ना, तशी गाय माझ्याकडे आहे आता. म्हणजे विषयच नाही, एवढ्या भारी गाय आहेत ना. माझं पहिला रू वासरू अजून व्यायला पंधरा दिवस टाइम आहे. मी आठ दिवस झाले त्याला पिळतोय. आजच सकाळी मी इकडून येताना, इथं येताना सहा लिटर दूध काढून आलोय एका टायमिंगचे. दोन टायमिंगला ते आता बारा लिटर दूध देतोय.
म्हणजे
आणि इथं मी चॅलेंज लावतो, कुणी पण यायचं, कुणी पण, आणि डायरेक्ट धाराला बसायचं. त्यांनी नाही ना आता आज संध्याकाळी सहा लिटर दूध दिलं आईला, मी हाय तेवढ्या गाय आहेत ना फुकाट देणार त्या माणसाला, फुकाट.
आणि राहिला विषय, त्याला जी गॅरंटी काही दिली ना मी, त्याला म्हटलं चाळीस लिटरला जर कमी गाय भरली तर चाळीस.
हा
आता डॉक्टर साहेब माझा कन्सेप्ट कसे, आता संचित मित्र आहे किंवा तो त्याकडे आला नवीन होता, त्याला माझा अंदाज नव्हता, की त्यांना गाय विकली एक दोन लाख पाच हजार रुपयाला.
हा,
बघा आता शेतकऱ्याला समजून घेतो की नाही तुमचं तुम्ही ठरवा. त्याला काय सांगितलं की दोन लाख पाच हजार रुपयाला संचित गाय, त्याला लागणारा ट्रेस मिनरल असो, बायपास फॅट असो, ईस्ट कल्चर असो, टॉक्झन बाइंडर असो किंवा तिथं काय असो, म्हणजे फीड सप्लिमेंट सगळं त्याला म्हटलं पुरवणार मी फुकट फुकट.
फ्री ऑफ कॉस्ट, फुकट.
आणि जर गायीनं चाळीस लिटर जर कमी दूध दिलं तर तुझी गाय माघारी घेणार आणि वीस दहा लाख खर्च तुला देणार. पण आता ही मी काय म्हणजे शेतकऱ्यासाठी म्हणून मी काय करणार अजून मला सांगा.
अजून याच्या व्यतिरिक्त काय करायचं आहे
आणि गाय पण अशी आहे ना ती की बघायला सुद्धा काय नाही, खोट नाही बोलत उगाच.
म्हणजे तो त्याला आज बी वाटतं की ती दोन लाख पाच हजार कमीलाच भेटली, म्हणजे सॅटिस्फाईड आहे तो.
कमी.
असणार.
मी आज ही गाय घ्यायला तयार आहे, चार लाखाला सुद्धा गाय घ्यायला तयार आहे. मी आलोय म्हणजे
पण ती भेटली पाहिजे.
आता आम्ही तयार आहे, पण आता ते मित्रालाच दिली म्हटल्यानंतर आता विषयच नाही ना.
नाही, हित हितला गोट्याचा एक नियम आहे, ती गाय आहे की नाही शंभर रुपयाला देऊ द्या, त्याच्यानंतर तुम्ही दोन लाख जरी सांगितले दिल्यावर
हां,
तरी नाही नाही
दिली, ज्यावेळी तो माणूस म्हणेल की नाही की मला नको,
हा विषय महत्वाचा आहे ना, शब्द सगळ्यात महत्वाचा आहे हो.
कमिटमेंट.
शब्द.
कमिटमेंट.
शब्दाला लय कम हे महत्व.
ॲडव्हान्स किती आहे मला माहिती आहे का? शंभर रुपये,
बघा,
अहो मी ते
शंभर रुपये फक्त ॲडव्हान्स म्हणजे शब्द आहे आणि शब्दाला आपल्याकडे शंभर टक्के किंमत आहे.
मी पहिला रो वासरू नेलंय, आज ते दूध देतय, दुधाला चालू झालंय तरी त्याचे पैसे द्यायचे राहिले. हे रिअलिटी मी कॅमेरावर सांगतोय.
मी मी स्वतः नेलेल्या गायचे पैसे देणं बाकी आहे.
आणि गाईला शंभर रुपयेच इसार दिलता आणि अजून पैसे दिले नाही. आता वासरू चालू होईल, वासरू येईल पंधरा दिवसांनी, तरी दूध चालू.
हे आपला एक संबंध झालं, ते संबंधापुढचा विषय.
हे संबंधापोटी करतात.
सगळ्याच गोष्टी आपण कोणाला उधार देत नाही, कारण की आपल्याला बी येत नाही त्या.
हा बरोबर आहे.
पण डॉक्टर साहेब, माझं म्हणण्याचा एवढं एवढाच उद्देश आहे की मी एक माणूस म्हणून, एक व्यापारी म्हणून, एक मित्र म्हणून संलग्न राहून मी जे शेतकऱ्यांसाठी करू शकतो ते निश्चित करतोय. कदाचित शंभरला शंभर टक्के मी बी खरा उतरत नशीन. म्हणजे माझा म्हणजे सांगण्याचा उद्देश काय आहे, कदाचित शंभरला शंभर टक्के खरा मी उतरत नसेन, माझ्याकडून बी चुका होत्यात, नाही असं नाही, माणूस म्हणजे चुकणार.
काही गोष्टी आहेत तशा. हा
पण मी जेवढं मी कव्हर करू शकतो माझ्या पात्रतेनुसार तेवढं मी निश्चित कव्हर करतो शेतकऱ्याला. त्या दुधाच्या गोष्टीत असो, दुधाच्या ह्याच्यात असो, गायच्या रेटमध्ये असो, गायच्या कशात बी असो, जेवढं कव्हर करता येईल मला तेवढं मी कव्हर करतोय. आज व्हॅल्यू होऊन आज एक माणूस मला चार लाख रुपये मागताय, तुम्ही मागताय चार लाख रुपयाला, तरी मी काही साडेतीन लाख रुपयाला विकली. काय विकली तर त्या गायची व्हॅल्यू नको मला, तिथं पैसे नको मला, ती किंमत नाही करायची मला.
बरोबर, ती काही किंमत करू शकतच नाही
मला ही माझ्या घरनं गाय पास झाली, माझं भाग्य आहे. मी खरंच माझं भाग्य समजतो की असली गाय मला भेटली. पैसे कोण देत आहे, पण असली गाय घरी तयार होणं आणि गाय विकणं, विकणं म्हणण्यापेक्षा आपल्या घरनं जाणं हे मला लय वाटतंय. आणि गाय गाय जाऊन पण तुम्हाला सांगतो, ही बी गाय दत्तक घेतली मी. जी लागणार ह्याला जी दिलंय ना तीच हिला. आणि गायनं दूध कमी केलं ना तर गाय माझ्या घोट्यात मुखी सोडून तिथं त्याला पैसे मागा देऊन टाकले. मी ह्या लेवलनं दिली. अजून काय मला सांगा, दूध दि दूध दिलं की गायकडे बघून बी असं वाटतं ना, बस असली गाय आपल्या गोट्यात असावी.
नाही, दूध देणार त्यात काय विषय नाही, देणारच देणारच. हे काय तुम्ही पण दत्तकचा विषय ज्या वेळेला घेताय त्यावेळेला पूर्णपणे खात्री असल्याशिवाय घेणार नाही ना.
हा शंभर टक्के.
असं कोण पण असं उडी मारत नाही डोळे झाकून.
आज आम्ही पण मी मी बावीस वर्ष झाला डॉक्टरकी करता, मी पंधरा वीस वर्ष झाला दूधच धंदा करतो. मला एवढं कळत नाही का हे दूध देणार किती काही. आणि जर समजा मी चुकलो असलो तर माझी चुकी माझ्याच गळ्यात पडावी.
नक्कीच देणार.
लक्षात येतं का? जर मी चुकलो तर माझी चुकी माझ्याच गळ्यात पडावी, नंतर चुकायचं नाही.
तुमच्या ह्या वागण्यामुळेच मी कंटिन्यू येतोय,
हा मग तेच सांगतोय. आज एखादा माणूस आपण तीन साडेतीन लाख रुपये लावतोय ना, तर तीन साडेतीन
नाही तर भरपूर जणांचे फोन येतात.
असं असंच आम्ही पण यावं अशा स्ट्रक्चरच्या गायी आम्हाला द्या,
लाख त्याचं बँकेत आहे. मी काय सांगतो डॉक्टर साहेब, तुमचं मी शतशत प्रयत्न करेन की अशा टाईपची गाय भेटावी. आज जी दावणला गाय आहे ती तशी परत भेटावी सांगू शकत नाही.
कारण का ह्या स्ट्रेंथमध्ये जायला आम्हाला दहा वर्ष जातील
जास्त हो डॉक्टर, हे
जास्त
आरामात.
स्वतःनीच जास्त काम केलंय.
नाही नाही, ह्या पद्धतीत आम्हाला उतरायला दहा वर्ष जातील, पण तुमच्याकडनं अशी जर चांगली जनावर भेटली तर कदाचित आमच्याकडनं सुद्धा चांगला त्याला एक शेतकऱ्याला मार्गदर्शन होऊन त्याच्याकडे चांगली भावी पिढी जन्माला येईल आणि त्याचं बिचाऱ्याचं कल्याण होईल.
आणि शेतकऱ्यांनी त्याच्यावर काम करणं ही आत्ताची गरज आहे. काळाची गरज झाली की ब्रीडवर काम करणं आणि अशा क्वालिटीच्या गायी भेटणं खूप महत्वाचं आहे. कारण की जर अशी गाय भेटली तर कसं आहे, शेतकऱ्याच्या गोट्याचं फ्युचरच झालं ना तयार.
बंद होईल.
शेतकऱ्यांनी ब्रीडवर काम कराय काय होतं, आज गाय घ्यायची, साधी गाय घ्यायची, गाय घ्यायची आणि त्याच्यावर ब्रीडवर काम करायचं. प्रॉपर ब्रीडचं वासरू तयार व्हायला सर तुम्हाला पण माहिती आहे, आज तुम्ही डॉक्टर ह्या पेशात काम करता, तुम्हाला पण माहिती आहे की प्रॉपर वासरू जन्माला यायला फर्स्ट किंवा सेकंड लॅक्टेशन मध्ये गायचं प्रॉपर वासरू जन्माला येतच नाही.
होतच नाही. नाही नाही,
तुम्ही वर्ल्ड वाईड शायरचा कसला पण बुल भरा, फर्स्ट आणि सेकंड लॅक्टेशनला होऊच शकत नाही. ज्यावेळेस त्या गायला चौथ्या पाचव्या वेळाला तुम्ही भरचाल त्यावेळेस जन्माला येतो ही, कारण की ते रक्तात त्यांच्या डीएनए ते तयार होतं त्यावेळेस ते होतं.
आता थोडक्यात सांगायचं झालं कसं माहिती आहे का, आता संजय भाऊ आपल्याकडे एक गाय दिली साडाची, बरोबर, त्याची ब्लड लाईन पहिल्यापासून स्ट्रॉंग आहे, ती माणूस म्हणतो ना, रक्त लागतं, ब्लड लाईन स्ट्रॉंग लागते.
रक्त
आता काय झालं, यांची ब्लड लाईन एवढी स्ट्रॉंग आहे, आज सत्तर लिटरची प्रेझेंट कंडिशनला जर समजा गाय आहे तर हिची blood line but obviously strong असेल. आता काय झालंय, एकदम फॉरेनर फॉरेनरनं एकदम अं, काय बाईशी लग्न केले तर जे होणार आउटपुट आहे ते एवढं होणार नाही ओरिजिनल. सांगायचा पर्पज काय आहे की तुम्ही एक गाय जर टॉप क्वालिटीची घेतली, बुल बुल मी काय म्हणतो, तुम्ही अं, आता समजा गोल्डबाय शायाचा मॅग्नम टॉपचा आहे, जरी मॅग्नम लावला तुमच्या साध्या गाईला तर ती होणार, ती ब्रीड त्या लेवलला होणार आहे का?
बरोबर आहे की. गुणसूत्रावर बरंच डिपेंड डिपेंड राहणार आहे.
ते क्रॉस ब्रीड होणार.
नाही.
मग सांगायचं काय माझं की ह्या ज्या गाय आहेत ह्या ज्या सगळ्या दिसतात ह्या सगळ्या टॉप रेंजनं झालेल्या गाय आहेत, ह्यांना जी होणारी पैदास आहे ना ती त्या लेवलला पुढे जाणार आहे.
हो
म्हणजे तुम्ही आज एक वर्ष काम करणं, पाच वर्षांनी ब्रीडिंग तयार करण्यापेक्षा डायरेक्ट पाच वर्ष पुढे जाऊन चालू करा ब्रीड. सांगा आता.
मी आता हेच बोलणार होतो की मला जो वळू भरायचा आहे म्हणजे मी इथनं पुढे जो भरेल ना तो मॅग्नमचाच सिमेंट भरेल. आठ हजार आठशे रुपयाला सिमेंट आहे. तुम्ही लोणंदला जायचं आणि सुविधा मेडिकलवाल्यांना विचारायचं संचितनी कुठलं सिमेंट मागवलंय.
मी काय म्हणतोय
अहो काय असतं, तुम्ही ब्रीडवर काम करा. ज्यावेळेस शेतकरी म्हणतो पैसे हे, अरे पैसे आज जातील जाऊ दे, पण ज्यावेळेस गाय तयार होणार आहे ना नादच नाही, विषयच नाही.
म्हणजे ते एक संचितला कसं वाटतं की आज आपल्या घरी अशी गाय असणं एक्साइटमेंट वाटते ना कोणाला बी, प्रत्येकाचा शौक आहे. आता डॉक्टरला बी शौकच आहे.
हो.
आज ते ते बी डेअरिंग करतात, म्हणजे त्यांना माहिती आहे की आज अशी काही वस्तू घरी असणं म्हणजे एक आपलं हे आहे. आणि काय होतं, जेव्हा लक्षात येतं का, जेव्हा एखाद्या घरी साठ लिटर दूध देतं तेव्हा त्या साठ लिटरचा व्हॅल्यू नसती, साठ लिटर दिलं
हा
व्हॅल्यू साठ लिटरला नसती, आपल्या आपण तयार केलेल्या साठ दिलं.
साठ.
हा
हा
ही जी म्हणजे आनंद जो गगनात मावत नाही तो आनंद, कारण विकत कोणी पण गेलो.
आज मला सांगा
सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे
हा विकत कोणी पण घेईल.
एक मिनिट.
कासेच्या.